सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्याच्या निषेधार्थ त्यांना राज्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यासाठी येत्या 9 जानेवारी रोजी राज्यातील सर्व ग्रामपंचायत एक दिवसासाठी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. मस्साजोग, जिल्हा बीड येथे मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेलेल्या भारतीय सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाच्या समवेत असताना ते बोलत होते. छत्रपती संभाजी महाराजांनंतर कुणाची निर्घृणपणे हत्या केली असेल तर ती सरपंच संतोष देशमुख यांची करण्यात आली. यामुळे या गुन्ह्यातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. राज्यातील सर्व सरपंच त्यांच्या कुटुंबियांसोबत असल्याची ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली व राज्यातील सर्व सरपंच त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करतील याची खात्री व्यक्त केली. सरपंचच काय तर राज्यातील कोणत्याही गरीब माणसावर असा प्रसंग येऊ नये याची काळजी शासनाने घ्यावी, असेही ते म्हणाले. यावेळी शिष्टमंडळात भारतीय सरपंच परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी तसेच सरपंच उपस्थित होते.
राज्यभरातले सरपंच या घटनेमुळे हादरले आहेत. जर समाजसेवा करणे पाप आहे का, हा प्रश्न राज्यातल्या सरपंचांना पडला आहे आणि त्यामुळे यामध्ये सरपंच संघटना आक्रमकपणे भूमिका मांडत असून याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे. स्मारक संतोष देशमुख साहेबांचं उभा राहिलं पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला भरीव मदत मिळाली पाहिजे. आम्ही भेटल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये 10 लाख रुपये देण्याची घोषणा केली. एकनाथ शिंदे साहेबांनी पक्षाच्या वतीनं मोठी रक्कम पाठवली असून थोड्याच वेळात या ठिकाणी मंत्री महोदय उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते देण्यात येईल. आणि या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्रातलं समाजमन हेलावलं असून आम्ही सगळे परत महाराष्ट्रात अशा प्रकारची हत्या कोणाचीही होऊ नये म्हणून येत्या 9 जानेवारीला महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती एक दिवस बंद ठेवण्यात येणार आहेत. जी आमचा जो बंद आहे तो संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आहे. महाराष्ट्रात यापुढे कोणाचंही या पद्धतीने हत्या होऊ नये. या महाराष्ट्रामध्ये हे राज्य छत्रपतींचं राज्य आहे आणि या राज्यामध्ये शासन छत्रपतींच्या काळात जसं कडेलोट किंवा कडक शासन मिळायचं, अगदी तशा पद्धतीचं शासन संबंधितांना झाले पाहिजे. कोण कितीही मोठे असले तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढी मागणी आम्ही या निमित्ताने करतो. आम्ही राज्यातले सर्व सरपंचांना आवाहन करतोय की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी. त्याची सुरुवात आज आम्ही आमचे राज्य कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब ढेकणे हे 10,000 रुपये देऊन या ठिकाणी धनंजय देशमुख यांच्याकडे चेक देणार आहेत आणि राज्यभरातले सरपंच या कुटुंबाला आर्थिक मदत करतील आणि 9 जानेवारी रोजी महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायती एक दिवसासाठी बंद राहतील. शेकडो सरपंचांनी अनेक आमदारांच्या, अनेक मंत्री महोदयांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची आम्ही भेट घेतली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी संवेदना व्यक्त करताना.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार.